नमस्कार, तुम्ही पाहत आहात हवामान अंदाज आणि बातम्या हा आपला चॅनल. आज एक आनंदाची बातमी आलेली आहे. तर राज्याचे कृषी मंत्री दत्तामामा भरणे यांनी जे अतिवृष्टी झाली त्या ठिकाणी मदत जाहीर केलेली आहे. मात्र या अगोदर त्यांनी सांगितलं होतं की 29 जिल्ह्यामध्ये अतिवृष्टी झाली ऑगस्ट सप्टेंबरमध्ये. मात्र जी मदत दिलेली आहे ते कोणत्या जिल्ह्यांमध्ये, जे जिल्ह्यांसाठी ही मदत दिलेली आहे ते सविस्तर आपण पाहणार आहोत. पण त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल, असेच व्हिडिओ पाहिजे असतील बातम्या आणि हवामानाचे अंदाज, तर चॅनलला आता सबस्क्राईब करा. तर साधारणतः राज्य सरकारने 73,91,43,000 इतका निधी हा अतिवृष्टीची मदत म्हणून जाहीर केलेला आहे. आणि हा निधी नागपूर, वर्धा, चंद्रपूर आणि हिंगोली या जिल्ह्यांकरता 73.54 कोटी इतके रुपये मंजूर झालेत. तर रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या जिल्ह्यांना 37.40 लाख इतके मंजूर झालेले आहेत. म्हणजे फक्त 7 जिल्ह्यांनाच या ठिकाणी मदत देण्यात आलेली आहे. आणि हे जे काही पैसे आहेत तर DBT पोर्टलद्वारे थेट शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होणार आहेत असे सांगितले. बाकी अजून कोणत्या जिल्ह्यांना मदत जाहीर करायला पाहिजे होती ते तुम्ही कमेंटमध्ये सांगा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करून ठेवा.